नमस्कार मित्रांनो, bokdawala Bhau या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. तर मित्रांनो, बऱ्याच आपल्या सबस्क्रायबर बांधवांच्या कमेंट येत होत्या की सर तुम्ही राजस्थानला नेमकी माल कसा चॉईस करतात, तुम्ही स्वतः जातात का माल चॉईस करण्यासाठी, की तुमचा तिथे कोणी माणूस आहे, किंवा तुम्ही एवढा सुंदर क्वालिटीचा टॉप क्वालिटीचा माल आणता कसं काय. तर मित्रांनो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुमच्यापासून तर आजपर्यंत काही लपवलेलं नाही आणि काही लपवणारसुद्धा नाही. सर्वात महत्त्वाचं, राजस्थानला आमचे खूप कॉन्टॅक्ट आहेत. सगळ्यात महत्त्वाचं तिथे कसं आहे, bokdawala Bhau म्हणून तुम्ही कोणाला विचारलं तर कोणी सांगेल तुम्हाला, पहिली गोष्ट. त्यानंतर दुसरी गोष्ट मित्रांनो, असंच सगळीकडे जरी कॉन्टॅक्ट असले तरी पण काही फार्मर माझे असे आहेत की ते एक्केत, हुकुमचे एक्केत, त्यांना शब्द सांगितला आणि त्यांनी तो शब्द कधी वाया गेला असं माझं कधीच होत नाही. तर ज्या फार्मवर मी कायम जात असतो, म्हणजे एक चार पाच फार्म आहेत ते, तर त्यांना मी सलग सांगून ठेवतो की मला पुढच्या वेळेला असा क्वालिटीचा माल पाहिजे किंवा तसा माल पाहिजे. तर हा तुम्ही व्हिडिओमध्ये पाहत असतात, पूर्ण पांढरा शुभ्र bokad, एकसुद्धा बोकडाच्या अंगावर डाग नाही आहे. तर मागे जो व्हिडिओ दाखवला मी, त्यांनी मला तो व्हिडिओ टाकला होता आणि त्यांना बोललो की दादा मला हा माल नको आहे, मला एक टॉप क्वालिटीचा माल हवा, दोन पैसे महाग गेला तरी चालेल. मग त्या भाऊंनी खास आमच्यासाठी हा पूर्णपणे टॉप क्वालिटीचा माल निवडून बाजूला केला होता. म्हणजे त्याने एक एक दोन दोन bokad तिथे राजस्थानमध्ये जमा केले होते मित्रांनो, प्रत्येक शेतकऱ्यांकडे जाऊन जाऊन फिरून फिरून, आणि आपल्याला टॉप क्वालिटीचा माल त्याने आणून दिला होता. आता हा जो माल बघतायत एकदम बेडाग माल आहे, एकाच्याही बोकडाच्या अंगावर डाग नाही आहेत. आणि ज्या काही पाठी आहेत मित्रांनो, तर पाठी आम्हाला अशा बेडाग भेटल्या नाही, म्हणजे पूर्ण गुलाबी पाठी जर काढायला गेलो दुसरीकडे तर त्यांच्या काही किंमत सांगत होते, म्हणजे काही अगदी तीस हजार रुपये पाठीची किंमत सांगत होते, तीस हजार, पस्तीस हजार, चाळीस हजार. एक गुलाबी पाट पाहिली होती आम्ही, ती पन्नास हजार रुपये सांगायचा तो भाऊ. किती महिन्याची होती, फक्त पाच महिन्याचं पिलू होतं. तर एवढा माल महागाचा माल आपल्याकडे विकला जात नाही, म्हणून आम्ही कसं आपलं शेळी पालन नाही मित्रांनो मेन उद्देश, आपलं फक्त बोकड पालन आहे. पण गावात बऱ्याच लोकांनी पाठी मागितल्या होत्या, त्यामुळे आम्ही त्या पाठी टाकून आणलेल्या आहेत. आणि एक आहेत आपल्या फार्मवर एक पाच सहा पाठी आहेत टॉप क्वालिटीमध्ये, त्यांचासुद्धा तुम्हाला व्हिडिओ लावेल. तर आपल्या मेन मुद्द्यावर वळूया. तर सर्वात पहिली कंडिशन झाली माल चॉईस करण्याची, कारण की तिथं कसं आहे मित्रांनो, एकही फार्मर आपल्याला धोका देणार असं कधी घडणार नाही आणि आजपर्यंत झालेलं सुद्धा नाही आहे. कारण की कसं आहे, त्यांना लाँग टर्मसाठी काम करायचं आहे आपल्याबरोबर, आणि bokdawala Bhau काय चीज आहे हे त्यांना चांगलंच माहिती आहे, त्याच्यामुळे ते आपल्यासोबत कधीच गद्दारी करत नाही. आपण जसा माल सांगणार तसाच माल आपल्यापर्यंत पोहोचवणार आहे. हां, दोन पैसे जास्त जातात, दोन पैसे महाग माल मिळतो, काही अडचण नाही, पण आपल्या मनासारखा माल मिळतो ना, मग ते दोन पैसे आम्हाला गेलेले काहीच वाटत नाही. आता हा बघा दुसऱ्या फार्मवरचा व्हिडिओ आहे, जिथून माल चॉईस करून माझ्या माणसांनी बाजूला काढलेला होता. तर तिथलासुद्धा मला व्हिडिओ आलेला होता की दादा असा असा माल आहे, तर हा पूर्णच्या पूर्ण लॉट ठेवायचा, बॅच ठेवायची की याच्यामध्ये आम्ही सॉर्ट आउट करू. तर याच्यातले जेवढे पण बेडाग पांढरे पांढरे bokad होते असे त्यांनी प्रत्येक एक एक फार्मवर जाऊन खास माझ्यासाठी तिथून माल त्यांनी उचललेला होता. जसा मी सांगेल मला डे बाय डे व्हिडिओ यायचे, तो ज्या फार्मवर जायचा तिथले मला व्हिडिओ यायचे. मी चॉईस करायचो पूर्णपणे की हा हा उचल तो उचल किती सांगतोय असं तसं. काही काही तर फुल गुलाबी एकदम गुलाबी bokad होते मित्रांनो. आता ते तुम्हाला पुढे दाखवतो. हा बघा फुल गुलाबी bokad होते. आता हा जो आहे का त्यांनी इंस्टाग्रामला टाकला होता, मला टॅग केला होता की दादा व्हिडिओ सेंड होत नाही म्हणून मी इंस्टाग्रामला टॅग करतो तुम्हाला म्हणे, तर तुम्ही पाहून घ्या. तर मी हा इंस्टावरून डाउनलोड केला आहे. तर असे फुल गुलाबी bokad हे बघा मित्रांनो, फुल गुलाबी bokad तिथे चॉईस केले होते आणि ते बाजूला काढले होते. आता हा टोटल माल आपण घेतलेला आहे. हा माल लोकांच्या फार्मवर जाऊन जाऊन फक्त ती जी शिळी हे जे पिलू आहे तोतापरीचं हे आपलं नाही मित्रांनो, म्हणजे ते स्वतःच्या फार्मवाल्याचं आहे. तर असा माल आम्ही चॉईस करून करून जिथे माझा माणूस आहे म्हणजे राजस्थानला, तर त्याच्या फार्मवर आम्ही पूर्ण माल कलेक्ट करतो मित्रांनो. रात्रभर तिथे माल स्टे करतो, थांबतो, त्याला चारा पाणी करून दुसऱ्या दिवशी सकाळी गाडी लोड होते मित्रांनो. आणि गाडी लोड झाल्यावर ती कुठेच थांबत नाही, डायरेक्ट थांबते ते आपल्या डायरेक्ट फार्मवर मित्रांनो. तर अशा प्रकारे आम्ही राजस्थानवरून bokad आणत राहतो. आता पुढे एक पिलू दाखवतो मित्रांनो मी तुम्हाला. हे बघा, हे एकदम फुल गुलाबीमध्ये टॉप क्वालिटीचं पिलू होतं. एक माझ्या अंदाजाने काहीतरी महिन्याभराच्या आसपासचं पिलू मित्रांनो. पिलू बघा तुम्ही केवढी साईज आहे पिलाची, महिना पण नाही मित्रांनो, काहीतरी वीस बावीस दिवस बोलला होता मला तो. तर बावीस दिवसाचं पिलू हे म्हणे. तर बघा किती छान क्वालिटी. तर असा म्हणजे पिलं जन्मल्यापासूनच माझ्याकडे फोटो असतात, व्हिडिओ असतात. मला जर लहानपणी आवडले पिलं म्हणजे जन्मल्या जन्मल्या जर तसे पिलं आवडले तर ते सुद्धा मी तीन महिने तिथे वेटिंगवर ठेवतो, स्टे करतो त्या पिलांना. त्यांची किंमत लगेच देऊन टाकतो मित्रांनो फोनपेला. आणि ते तिथे तीन महिन्यानंतर दूध तुटलं तर ते आपण आपल्या फार्मवर घेऊन येतो मित्रांनो. आणि जे काय आपण bokad चॉईस केले होते हे रात्रभर तिथं थांबवले मित्रांनो. मी त्यांना फुल चारा पाणी खाऊ घातला, bokad एकदम फुल केले, रात्री गाडी लोड केली आणि दुसऱ्या दिवशी दोन जे दोन एक रात्र एक दिवस प्रवास झाल्यानंतर सायंकाळी आपल्याकडे bokad आपल्या फार्मवर आले मित्रांनो. आणि आपल्या म्हणजे जे आपण bokad घेतले होते ॲक्च्युली राजस्थानमध्ये स्टेज पद्धत नाही मित्रांनो, एकाकडे सुद्धा स्टेज नाही आहे. सर्वांचे खाली आपण जी रेती म्हणते ना, कोणती रेती, नर्मदा रेती वगैरे तुम्ही ऐकलं असेल नाव, म्हणजे जी समुद्रासारखी रेती असते तशी रेती येते मित्रांनो तिथे. त्याच्यात कसं आहे मूत्र जिरून जातं, फक्त लेंडी लेंडी पडलेली राहते. तर तशी रेती जास्त प्रमाणात असते राजस्थानला. त्याच्यामुळे काय होतं मित्रांनो, तिथे एवढं झाडायचं त्याचं काम राहत नाही. पण आपल्याकडे फ्लॅट पद्धत आहे मित्रांनो, म्हणून जे काही bokad आहेत हे फ्लॅटवर आल्यावर चढायला थोडा प्रॉब्लेम येत होता. पण एकदा चढल्यानंतर bokad तिथे सुद्धा आरामात सेट झाले. आणि मेन मुद्दा म्हणजे मित्रांनो, तिकडचा चारा टाकलेला असताना सुद्धा पूर्ण बोकडांनी आपल्याकडचा चारा खाल्ला म्हणजे आपण जो म्हणतो ना, आपलं काय म्हणतो घास वगैरे, हिरवा घास वगैरे खूप आवडीने खातात मित्रांनो घास, आणि लवकर ते आपल्या चाऱ्यावर पूर्णपणे बोकड हे सेट होऊन गेले मित्रांनो. आणि सुरुवातीचे चार दिवस आमचे हे असे सुखरूप पार पडले. त्यात एक दोन bokad थोडेसे नर्वस झाले होते मित्रांनो, दोन नाही एकच bokad नर्वस झाला होता. त्याला आपण ट्रीटमेंट केली, गोळ्या औषधं इंजेक्शन वगैरे चालू आहेत त्याला, आणि तो सुद्धा bokad लवकरच चारा उचलायला लागला. बऱ्याच वेळा काय होतं मित्रांनो, जनावर खूप स्ट्रेसमध्ये जातं, पण आपलं एकच जनावर तसं झालं होतं.
तर मित्रांनो चौथ्या दिवसापासून दाणा चालू केला आहे. bokad बघा कसे दाणा खात आहेत. अडीच किलो दाणा टाकला मित्रांनो टोटल सर्वांना. खाली पाठी उतरवून घेतल्या आहेत, कारण की ना दाणा खायला अडचण होत होती पिलांना, गव्हाणी पुरत नव्हत्या. तर सकाळी सकाळी सहा साडेसहा वाजता अडीच किलो दाणा टाकला गेला आहे. यानंतर दिवसभराचं रुटीन कसं राहील टोटल व्हिडिओ आपल्या चॅनलवर नाहीत मित्रांनो. bokad विकेपर्यंत सर्व व्हिडिओ मी अपलोड करणार आहे. या आपल्या प्युअर गावरानच्या कोंबड्या आहेत मित्रांनो, एका ठिकाणी जमा झाल्यात बघा. तर यांना सुद्धा दाना पाणी भरायचं आहे. रात्री मुक्कामाला असतो आम्ही फार्ममध्ये बोकडांवर लक्ष देण्यासाठी.
तर अशा प्रकारे bokad आणून आम्हाला तीन ते चार दिवस सहज पास होऊन गेले मित्रांनो. बोकडांना सेट करत करतच एकही बोकडाला जास्त त्रास झाला नाही किंवा bokad खूप आजारी पडले असाही काही प्रकार घडलेला नाही मित्रांनो आतापर्यंत. तर आम्ही त्यांना मिक्स ऑइल वगैरे पाजले सर्दी होऊ नये म्हणून, राईचं तेल वगैरे. तर ते तेल कसं बनवलं याच्यावर सुद्धा आम्ही नक्कीच व्हिडिओ घेऊन येऊ मित्रांनो. तर आशा करतो आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या bokdawala Bhau या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.